विशेषतः राज्यामध्ये गेल्या काळामध्ये अनेक आंदोलनं झाली, वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये एक तणावाचं वातावरण देखील तयार झालं. हे तणावाचं वातावरण कसं निवळेल, सगळे समाज गुण्यागोविंदाने एकमेकासोबत कसे राहतील हा देखील आपण प्रयत्न करतो. अनेक लोक समाजाच्या नावाखाली त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं, म्हणजे समाजातले जे पुढारी आहेत किंवा जे एखादी मागणी करतायत त्या लोकांच्या संदर्भात मी म्हणत नाही, पण अनेक लोक हे अलीकडच्या काळात गुंडगिरी करतात. आता परवा आपले दरेकर साहेबांना एकाने फोन केला, ही नवीन पद्धत सुरू झाली आहे. या ठिकाणी फोन करायचा, अदवा तदवा लोकप्रतिनिधीला बोलवायचं. मी स्पष्टपणे सांगतो, हे सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारचे फोन करून जर कोणी लोकप्रतिनिधींना शिव्या देत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. कोणालाही आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, पण हे असं शिव्या देणं आणि उलटसुलट, आणि काही तर काही हे प्रोफेशनल झाले आहेत. नाही नाही, एकच माणूस 10 लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा, हा यांना केला, अजून कोणाला केला. त्यामुळे अशा लोकांना या सभागृहाच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की हे सहन केलं जाणार नाही. अशा लोकांवर कडक कारवाई केलीच जाईल. हे बरोबर नाही आहे. आणि यांनी अशा प्रकारे रोज कोणाचे धिंडवडे काढणं आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले, रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल media त टाकायचा. यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, काय प्रॉब्लेम नाही आहे, कशी काढायची आम्हालाही माहिती आहे. शेवटी कसं आहे की लोकप्रतिनिधी संयमाने राहतात, पण म्हणून त्यांचे काही कोणी म्हणजे नाही आहे, ते रस्त्यावर पडले आहेत असं मानण्याचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे या संदर्भातही कडक कारवाई केली जाईल आणि